मंडळी रामकृष्ण हरी, नमस्कार. मी तुमचा मित्र Vikas Darekar आणि आपण कुठे आलोय माहिती का? आज आज आलेलो आपण कवठे यमाई या ठिकाणी ना देवीच्या दर्शनासाठी आलोय. आणि आपल्याला कोण भेटलंय माहिती का? हे आहेत आपले आहेत ना आपले जीवाभावाचे मित्र आहेत शरदराव साळवे आहेत हे.
रामकृष्ण रे.
रामकृष्ण हरी. म्हणजे यांचं आहे ना बरं का, अशी खासियत आहे यांचे ना आपल्या प्रत्येक व्हिडिओला हा कमेंट, लाईक आणि ना शेअर 100% असतं. कमेंट तर 100% असतेच बा. शरदराव कसं काय म्हणताय, काय छान वाटलं भेटून तुम्हाला?
खूप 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 दिवसाची इच्छा आज पूर्ण झाली आणि दरेकर साहेब आणि त्यांचे करंदीचे सहकारी आमच्या गावाला भेट द्यायला आलेले आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो.
वा, धन्यवाद. आणि कसं आहे माहिती आहे का, तुमच्यासारखी मंडळी भेटतात ना. आणि खरं सांगू, यांना आहे ना फक्त फोन केला, यांना एक तर नाईट शिफ्ट करून आले होते आणि यांनी अचानक फोन पाहिला आणि मग झोपायचं कॅन्सल केलं. पण इथं
झोप गेली माझी, झोप गेली, आता पूर्ण झोप गेली.
ही सगळी मंडळी, हे मागच्या मंडळींना ओळखता का नाही तुम्ही? हे बघा, हे यांना ओळखलं का नाही तुम्ही? हे हे आविदादा साकोरे आपले लेह लडाखला आपल्या बरोबर होते, बरोबर नाही? तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल. आणि हे आहेत भगवानराव बरोपटे, सरळ टोपी घालून. त्यांना आहे ना, त्यांना आता आमदारकीच लढवायचे बरं का. आता काय त्यांना गावाचं नाव माहीत नव्हतं, अशी गंमत झाली.
गावाचं नाव नव्हतं.
आणि हे आमचे भाऊ मामा, तुम्ही सगळे ओळखता, भाऊ मामा झेंडे आहेत हे आमचे. हा रामकृष्ण हरी भाऊ मामा. चला दर्शनाला जाऊ. शरदराव साळवे गाववाले आहेत तिथलचे, त्यामुळे कसं आहे आपण मस्तपैकी यांच्याबरोबर देवीचं दर्शन घेऊ. यांच्या माध्यमातून आपल्याला थोडीशी माहिती पण कळेल कसं काय देवीचं इथं नाही का. कवठे यमाई फार प्रसिद्ध आहे हे देवस्थान आणि नवसाला पावणारी देवी देवी आहे.
हो. नक्कीच.
आणि खूप इथे ना मंगळवारची गर्दी असते आणि इतर कधी काय नवरात्रामध्ये, नवरात्रामध्ये खरं पाहिलं तर आमचं शरदरावांनी आमंत्रण दिलं होतं नवरात्रीमध्ये या, पण शक्य नाही झालं.
चैत्र पौर्णिमेला
चला योग आजचा होता छान. आता आपण ना मंडळी दर्शन करूया. शरदराव थोडीशी माहिती सांगतील आपल्याला. आणि चला आपण मंदिर तुम्हाला दाखव. हे पहा, यमाई देवीचे मुख्य प्रवेशद्वार आहे. चला आता यमाई देवी मंदिर कवठे यमाई.
पत्रात पेटवलं जातं.
दीपमाळ आहे हा?
दीपमाळ.
3 दीपमाळ आहेत आणि वा वा सुंदर.
इथं होम होतो आणि त्याच्यानंतर
चला आपण करूया आता मंदिरामध्ये प्रवेश.
भाऊ रस्ता आहे का आम्हाला? ब्लॉक चालू आहे, ब्लॉक चालू आहे. येऊ का? ब्लॉक.
हे पहा यमाई देवीचं रूप, सुंदर अशी मूर्ती आहे.